रामेश्वरम ते पुरमेपाडा अशी तब्बल अठराशे पन्नास किलोमीटर बावन्न दिवसांचा पायी प्रवास करत त्रेसष्ट वर्षीय सामाजिक कार्यकर्ते शशिकांत रवंदळे यांनी शिवभक्ती जोपासली आहे. पुरमेपाडा येथे त्यांचं आगमन होताच ग्रामस्थांनी मोठ्या जल्लोषात त्यांचे स्वागत केलं आहे. सर्वांना सुखी ठेवा, सर्वांची मनोकामना पूर्ण व्हावी हा संकल्प घेऊन धुळ्यातल्या मोहाडी येथील प्रख्यात शिवभक्त शशिकांत रवंदळे यांनी कावड यात्रा यशस्वीपणे पूर्ण केली आहे. त्यांची ही शिवभक्ती तालुक्यासह जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. पुरमेपाडाहून रामेश्वर येथे जाताना रस्त्यातील सर्वच तीर्थस्थळांचं दर्शन रवंदळे यांनी घेतलं. अखेर तामिळनाडूतील रामेश्वरम येथे सहा जूनपासून कावड यात्रेला सुरुवात केली. तब्बल बावन्न दिवसांच्या प्रवासानंतर रवंदळे यांचं पुरमेपाडा येथे आगमन झालं. रामेश्वरम ते पुरमेपाडा या प्रवासादरम्यान शशिकांत रवंदळे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांचं अनेक नागरिकांनी तसंच लोकप्रतिनिधींनी देखील जल्लोषात स्वागत करत त्यांची मदत केली. त्रेसष्ट वर्षीय शशिकांत रवंदळे यांची शिवभक्ती पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आहे. भगवान शंकराविषयी असलेली त्यांची अलौकिक श्रद्धा आणि भक्ती या कावड यात्रेच्या माध्यमातून दिसून आली आहे.
मी नागेश्वर तीर्थक्षेत्र अध्यक्ष या नात्याने मी विकास त्र्यंबक रवंदळे उर्फ शशी काका रवंदळे, मी दोन वर्षापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये काशी ते पुरमेपाडा नागेश्वर तीर्थक्षेत्र येथे गंगाजल आणून तिथं महादेवाचा अभिषेक केला होता. त्याचप्रमाणे माझ्या मनात असा विचार आला की प्रभू श्री रामचंद्र रामचंद्रांनी लंकेवर जेव्हा चढाई केली होती तेव्हा त्यांचा आराध्य दैवत श्री महादेव रामेश्वरम यांचा तिथं अभिषेक केला होता. अभिषेक केल्यानंतर महादेवांची आज्ञा घेऊन पुढे लंकेवर चढाई केली होती. तर माझ्यासुद्धा मनात तसं झालं की बुवा प्रभू रामचंद्रांनी तिथे मा महादेवांचा अभिषेक केला तर त्या तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या मंदिरावर अभिषेक करायचा. कारण तिथे जेव्हा प्रभू रामचंद्रांनी अभिषेक केला त्यावेळेस बावीस देवतांनी प्रत्येकाचे जलकुंड खोदले आणि त्या जलकुंडातून प्रभू भोलेनाथाचा अभिषेक केला. तर माझ्यासुद्धा मनात तीच इच्छा आली की आपण सुद्धा त्या बावीस जलकुंडांचं तीर्थ आणून आपल्या नागेश्वर तीर्थक्षेत्र येथे भोलेनाथांचा अभिषेक करावा अशी माझी इच्छा झाली. म्हणून मी सांगितलं की बुवा आपल्याला असं जायचं की माझा एक तो कावडधारी सहकारी होता उदयसिंग राजपूत, म्हणून पुरमेपाडा, तो म्हणाला की मला पण यायचं आहे. तर तो आणि मी आम्ही दोघंजण मिळून इकडनं जाताना श्री भद्रा मारुती, तुळजापूर माता, पुन्हा बालाजी भगवंत, स्वयं गणपती, काळाराम का का काळा महादेव असे इकडनं तीर्थक्षेत्र पूर्ण प- करत गेलो. त्यानंतर रामेश्वर इथं पोहोचलो. रामेश्वरावरून तीन दिवस तिथं राहिलो. सर्व तिथला परिसर वगैरे पाहिला, रामसेतू वगैरे सर्व पाहिलं, बिभीषण रा रामाचे भेट मंदिर पाहिलं. सर्व तिकडनं येताना मग सात दिनांक सात सहा रोजी आम्ही कावड तिथून उचलली. टोटल बावन्न दिवसाचा आमचा प्रवास झाला. प्रवास करत असताना आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही विघ्न आलं नाही. एकदम महादेवाने आम्हाला एक फुलासारखं आमच्या मंदिरापर्यंत घेऊन आले. त्याच्यात सर्व महादेवांची आशीर्वाद होता आम्हाला, त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकारचं काही व्यत्यय आलं नाही. आणि परिसरात म्हणजे गावात म प्रत्येक एरियामधून आम्हाला काही ना काही फुलने फुलाच्या पाकळीप्रमाणे आम्हाला मदत, लोकांनी मदत केली, सहकार्य केलं. तामिळनाडूमध्ये माजी खासदार व स्ट स्टँडिंग आमदार यांचं आमच्याकडे लक्ष गेलं आणि त्यांनी आम्हाला विचारलं की बा आपण कुठले आहेत, काय आहेत, त्यांच्या भाषेमध्ये पहिला त्यांच्या भाषेत त्यांना म्हटलं, आम्ही सांगितलं आम्हाला आम्ही हिंदी मराठी आहे. मग त्यांनी हिंदीमध्ये आम्हाला त्याची बात केली. मग त्यांनी मग कुठले काय, आम्ही त्यांना सांगितलं मग आम्ही असं महाराष्ट्रामध्ये पुरमेपाडा येथील आमचं महादेवाचं मंदिर आहे, तिथं आम्ही हे जल घेऊन जातो आहे. त्यांनी आम्हाला आमचा सत्कार केला आणि आम्हाला त्यांनी त्यांनी काही स मदतही केली त्यांनी की बुवा आम्हाला काही अडचण आली तर आम्हाला सांगा. पण भगवंताच्या कृपेने आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. अशाच प्रकारे सर्व परिसरातून आम्हाला ठिकठिकाणी मदत झाली. तसे आमचे पुरमेपाड्याचे एक कोमलसिंग राजपूत म्हणून मोठे व्यावसायिक येते त्यांच्या औरंगाबादमध्ये, त्यांनी आम्हाला जवळजवळ पहिले अगोदर आम्हाला तीन दिवस त्यांनी स आमचं जेवण नाश्ता तिखट टाईम तीन दिवस सेवा केली त्यांनी. कारण पन्नास किलोमीटर मागे गाडी पाठवायची, इकडे पुढे सुद्धा औरंगाबाद पुढे पन्नास किलोमीटर गाडी पाठवली, तीन दिवस त्यांनी सेवा केली. असं बऱ्याच लोकांनी आमची सेवा केली. त्यामुळे आमचा एकदम आनंदमय प्रवास झाला. त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. आणि मी संकल्प साधा एक माझ्या काय मनात असं काही किंतु परंतु नव्हतं, पण मी महादेवाजवळ आणि प्रभू भोलेनाथाजवळ रामेश्वरांजवळ एकच विनंती केली की मी मला सदैव तुमचं सेवा करण्याचं ज्ञान द्या आणि माझा जो परिवार रौंदळे परिवार आहे, माझ्यावर प्रेम करणारे जे काही लोक आहेत, ज्यांनी मला मदत केली, त्यांना त्यांच्या मनोकामना सर्व पूर्ण करा, असे भोलेनाथांजवळ मी प्रार्थना केली.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.